वीरांगना राणी अवंतीबाई लोधी यांची 194वी जयंती उत्साहात साजरी. नगरधन. देशाच्या स्वातंत्र्यात मोठे योगदान देणाऱ्या पहिल्या स्वातंत्र्ययुद्धातील शूरवीर अमर शहीद वीरांगना राणी अवंतीबाई लोधी यांनी आपल्या मातृभूमीवर देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केले. 16 ऑगस्टला संपूर्ण देशात राणी अवंतीबाईंची जयंती साजरी केली जाते. रामटेक तालुक्यातील नगरधन येथे सुद्धा दिनांक 16 रोजी लोधी समाज बांधवांतर्फे वीरांगना राणी अवंतीबाई लोधी यांची 194वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. बाजार चौक येथे नगरधनच्या सरपंच माया दमाहे यांच्या हस्ते त्यांचा पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन व माल्यार्पण करून ढोल ताशांसह रॅलीची सुरुवात करण्यात आली. संपूर्ण नगर भ्रमण करून माळी मोहल्ला चौक येथील पुतळ्याचे पूजन व माल्यार्पण माजी पंचायत समिती सदस्य अस्विता बिरणवार व सरपंच माया दमाहे यांच्या हस्ते करून रॅलीचे समापन माळी मोहल्ला चौक येथे करण्यात आले. लोधी समाज बांधवांतर्फे रॅलीत सहभागी असलेल्यांकरिता अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी प्रामुख्याने माजी पंचायत समिती सदस्य अस्विता बिरणवार, सरपंच माया दमाहे, माजी उपसरपंच अरुण दमाहे, ग्रामपंचायत सदस्य सचिन दशहरे, रमेश बिरणवार, अनिल मुटकुरे, अमोल मुटकुरे, मुन्ना बिरणवार, रितेश बिरणवार, संजय बिरणवार, राकेश बिरणवार, अतुल दमाहे व लोधी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.